Hello students, last क्लासमध्ये आपण डार्विन्स थिअरी ऑफ evolution आणि त्याचं जे ऑब्जेक्शन होते ते आपण स्टडी केलेत. या क्लासमध्ये आपण lamarckism म्हणजे काय हे स्टडी करणार आहे. आता lamarckism ॲज सच आत्तापर्यंतच्या एक्झाममध्ये विचारलं नाही आहे, पण चान्सेस आहे की तो विचारला जाऊ शकतो. तर lamarckism म्हणजे काय बघा, Lamarckism theory of inheritance of acquire character. आता याच्यामध्ये दोन इम्पॉर्टंट पॉईंट आहे जे तुम्हाला लक्षात ठेवायचे, खूप सिम्पल आहे. पहिला आहे यूज अँड डिसयूज. तर ॲज पर लमार्क जो बायोलॉजिस्ट आहे तो सांगतो की एखादा ऑर्गन जर आपण यूज करत असेल तर organs use more become stronger, आणि जे एखादा ऑर्गन जर आपण यूज करत नसेल तर ते ओव्हर the period weak होत जातं. म्हणजे जर ऑर्गन यूज करत असेल तर ते स्ट्रॉंग होईल आणि जर यूज करत नसेल किंवा डिसयूज असेल तर ते वीक होत जाईल. आता हे काही कॅरेक्टर असतात जे आपण आफ्टर बर्थ ॲक्वायर करतो, ओके, त्याला आपण म्हणतो ॲक्वायर कॅरेक्टर. आणि हे कॅरेक्टर एका जनरेशनपासून दुसऱ्या जनरेशनला जर पास ऑन करत असेल तर आपण त्याला म्हणतो inheritance of acquire character from one generation to the another generation. याच्यामध्ये काय होतं, जे ट्रेट्स ॲक्वायर केलेले आहे ड्युरिंग जे लाईफ टाईममध्ये जे पण ट्रेट्स ॲक्वायर केलेले आहे ते पास होतात कोणाला, ऑफस्प्रिंगला, म्हणजे नेक्स्ट जनरेशनला पास होतात. ठीक आहे, दोन सिम्पल पॉईंट आहे. पहिला यूज आणि डिसयूज. जर एखादा ऑर्गन यूज केलं तर ते स्ट्रॉंग होईल, यूज नाही केलं तर ते वीक होत जाईल. दुसरं, जे पण ॲक्वायर केलेले कॅरेक्टर आहे ते पास ऑन होईल कोणाला, नेक्स्ट जनरेशनला. आता एक एक्झाम्पल आहे आयर्न स्मिथचं, म्हणजे जो लोहार काम करतो तो. आता लोहार काम करताना ते तुम्ही बघितलं असेल की लोहार काममध्ये शोल्डरचा खूप जास्त प्रमाणात यूज होतो आणि ॲज पर the Lamarck जर शोल्डरचा एखाद्या ऑर्गनचा खूप जास्त यूज असेल तर ते स्ट्रॉंग होतात. ओके, म्हणजेच जो लोहार काम करणारा माणूस आहे त्याचे जे पण शोल्डर्स असतील तर ते खूप स्ट्रॉंग होतील, राईट. आता हे जे कॅरेक्टर, जे ॲक्वायर केलेले कॅरेक्टर आहे, स्ट्रॉंग जे शोल्डर आहे, हे ॲक्वायर कॅरेक्टर आहे, राईट. आता हे ॲक्वायर कॅरेक्टर काय होतील, पास होतील नेक्स्ट जनरेशनला. म्हणजे त्या लोहारकामचे जे लोहारकाम करणारा जो माणूस आहे त्याचं जे नेक्स्ट जनरेशन असणार आहे त्याच्यामध्ये जी मुलं असणार आहे तर त्यांचं पण शोल्डर कसे असतील, स्ट्रॉंग असतील ॲज पर लमार्क, असं लमार्क म्हणतो. अजून एक एक्झाम्पल येतो म्हणजे जिराफचं. तर जिराफमध्ये जसं डार्विनने आपल्याला सांगितलं की दोन टाईपचे जिराफ होते, छोटा आणि मोठा, पण ओव्हर the period फक्त मोठेच राहिले आणि छोट्या मानाचे जे जिराफ होते ते पेरिस झाले. पण लमार्क काय सांगतो की जिराफ सुरुवातीला छोटे होते, ओव्हर the period ज्यावेळेस त्यांना खाण्यासाठी त्यांची मान उंच करावी लागत होती त्यावेळेस काय झालं की हळूहळू हळूहळू मानेचा यूज वाढला आणि मानेचा यूज वाढला त्यामुळे त्याची खाण्यासाठी त्याला मान उंच करावी लागत असे आणि मग उंच करता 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 त्याची मान उंच झाली किंवा वाढली, राईट. हे एका दिवसात झालं नाही, obviously it took time, over the period हे सगळं झालेलं आहे. म्हणजे जिराफ सुरुवातीला छोटेच होते, पण जसं मानाचा यूज वाढत गेला तसं तसं त्यांनी काय केलं, हे ॲक्वायर केलं कॅरेक्टर आणि मग हेच कॅरेक्टर काय झालं, पास ऑन झालं टू the next generation.
ठीक आहे, सिम्पल आहे. I hope lamarckism खूप सिम्पल दोन्ही टॉपिक्स तुम्हाला कळाले असतील. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चनमध्ये तुम्हाला इथे दिसतंय म्हणजे आपलं इन शॉर्ट की माणसाचं इव्होल्युशन कसं झालं आहे, तर याच्याविषयी आपल्याला बघायचं आहे. तर आता हे सगळं लक्षात ठेवण्यासाठी एक सिम्पल ट्रिक आहे, ती म्हणजे काय बघा, अजीब एक दिन राम आया सामने. ठीक आहे, एक सिम्पल ट्रिक आहे ज्याच्यावरनं तुम्ही सर्व इव्होल्युशनमध्ये सुरुवातीला कोण होतं आणि नंतर कोण होतं, मग हे सगळी ऑर्डर काय आहे यांची, तर हे आपण बघणार आहे. याला लक्षामध्ये कसं ठेवणार, तर याच्यासाठी एक सिम्पल ट्रिक आहे, ते म्हणजे अजीब एक दिन राम आया सामने. आता जे हायलाईट केलेलं ग्रीन आहे लेटर्स, तर त्या लेटरवरनं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, एपासून लक्षात ठेवायचं आहे अँशियंट ॲनिमल लाईक लेमर्स. म्हणजे सुरुवातीला सर्वात अगोदर जर माणसाचं जर इव्होल्युशन बघितलं, ह्युमनचं इव्होल्युशन बघितलं, सर्वात अगोदर लेमूरसारखे ॲनिमल्स होते. तर लेमूरसारखे ॲनिमल्स म्हणजे काय की ज्यांना शेपूट वगैरे होती आणि ते झाडावर राहायचे. त्यांच्यापासून काय बनलं, तर त्यांच्यापासून E stands for Aegyptopithecus. Okay, आता ज्यावेळेस ई बनलं, इजिप्तोपिथेकस बनलं, त्यावेळेस काय झालं, जे लेमूरची जी टेल होती आता ती टेल हळूहळू डिसअपिअर झाली होती. म्हणजे ज्यावेळेस इव्होल्युशनमध्ये या स्टेजला ज्यावेळेस ते आलं त्यावेळेस त्याची टेल डिसअपिअर झाली आणि ते कशासारखं दिसत होतं, तर एप, म्हणजे ते एप नावाचं जे माकड येतं त्याच्यासारखं दिसत होतं. आता डी नंतर काय ई नंतर काय लक्षात ठेवायचं, डी that is a Dryopithecus. आता ड्रायवरून लक्षात ठेवायचं, ड्राय म्हणजे ड्राय कंडिशन, म्हणजे ज्यावेळेस दुष्काळ पडला किंवा ड्राय कंडिशन होती त्यावेळेस काय झालं की जे झाडावर राहणारे एप होते ते आता कुठं राहायला लागले, ग्राउंडवर, म्हणजे लँडवर येऊन राहायला लागले. आता लँडवर जे गवत असायचं ते गवताच्या म्हणजे गवतामध्ये उंच बघण्यासाठी आता त्याला काय करावं लागत होतं, उभं राहावं लागत होतं. त्याचे हात, त्यामुळे काय झालं, त्याचे जे चार पायाचं जे होतं आता त्याला दोन पायावरती उभं राहत होतं, जेणेकरून त्याला गवताच्या पलीकडे काय ते बघता यावं म्हणून. आणि म्हणून त्याचे जे हँड होते या कंडिशनला ते फ्री झाले होते. त्याचं जे पेल्विक गर्डल होतं ते डेव्हलप झालं होतं, जेणेकरून तो आता काय करेल, उभं राहू शकतो दोन पायावरती. नंतर आहे R stands for Ramapithecus. Ramapithecus असं म्हटलं जातं की हा फर्स्ट ह्युमन लाईक ॲनिमल होता. ठीक आहे, तुम्हाला एक्झाममध्ये विचारण्याचे चान्सेस आहे की फर्स्ट ह्युमन लाईक ॲनिमल कोण होता, तर तो होता रामापिथेकस. रामापिथेकस नंतर आहे ऑस्ट्रेलोपिथेकस. तर ऑस्ट्रेलोपिथेकस काय होतं की तो त्याला चालता येत होतं, अपराईट चालता येत होतं. आणि तुम्हाला या फिगरमध्ये पण दिसतं, ऑस्ट्रोपिथेकसमध्ये त्याच्या हातामध्ये एक छोटंसं टूल दिसतं आहे. ओके, म्हणजे आता या स्टेजपर्यंत तो एक सिम्पल टूल्स वापरत होता. आता त्याच्यानंतर तुम्हाला दिसतंय की कोण आहे, स्किल ह्युमन आहे. आता स्किल ह्युमनमध्ये त्याच्यानंतर स्किल ह्युमनमध्ये बघा, याच्या हातामध्ये आता तुम्हाला एक मोठे अवजारं दिसतात, टूल्स दिसतात ते. आता या स्टेजमध्ये ज्यावेळेस तो पोचला, स्किल ह्युमन स्टेजमध्ये पोचला, त्यावेळेस तो काय करत होता की टूल्स यूज करत होता. म्हणजे जे स्टोनचे टूल्स आहेत ते आता तो यूज करत होता. ओके, त्याच्यानंतर एम स्टँड्स फॉर, एम म्हणून काय लक्षात ठेवायचं, मॅन विथ इरेक्ट पोश्चर.
तर आता तो या स्टेजला पोचला होता जिथं त्याचं पोश्चर जे होतं ते एकदम इरेक्ट झालं होतं, म्हणजे तो एकदम स्ट्रेट असा उभा राहू शकत होता. बाकी तो फायरचं यूज कसं करायचं हे पण आत्तापर्यंत त्याला येत होतं. Next is Neanderthal. Neanderthal असं म्हटलं जातं की हा फर्स्ट वाईज मॅन कुठला असेल, कारण एक्झाममध्ये जर विचारलं तर फर्स्ट वाईज मॅन कोण होता, तर तो होता निअँडरथल. ठीक आहे, आतापर्यंत तो आता शिकला होता की खूप हा निअँडरथल ही स्टेज खूप स्ट्रॉंग आहे, ज्याच्यामध्ये तो आता केव्समध्ये राहत होता आणि बाकी इतर सगळे ॲक्टिव्हिटी असेल, टूल्स असेल यांना तो प्रोफिशियंटली यूज करत होता. नंतर लास्ट आहे that is a Cro Magnon man. आता क्रो मॅग्नन मॅन हे सर्वात क्लोजेस्ट अँसेस्टर आहे. आत्ताचा जो मॉडर्न मॅन आहे, होमोसेपियन्स आहे, याचा क्लोजेस्ट कुठला अँसेस्टर असेल तर तो आहे Cro Magnon man. I hope इथपर्यंत तुम्हाला सगळे टॉपिक्स कळाले असेल. जर सगळं समजलं असेल, हे ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.